नमस्ते. नमस्ते सर्वांना. जॉईन झालेल्यांनी मेसेज करा. नमस्ते. जॉईन झालेल्यांनी मेसेज करा. हॅलो, नमस्ते. स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. जॉईन झालेल्यांनी मेसेज करा. काऊ, आवाज कमी कर. काऊ, आवाज कमी कर.
रामकृष्ण हरी. नमस्ते दादा. सुरेश दादा नमस्ते. नमस्ते सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. जॉईन झालेल्यांनी मेसेज करा. सुरेश दादा नमस्ते. प्रकाश दादा हाय ताई. नमस्ते दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. नमस्ते सर्वांना. प्रकाश दादा, झाले का जेवण? हो. तुमचं झाले का? जॉईन झालेल्याने मेसेज करा. प्रकाश दादा, होय झाले. अरे, जॉईन झालेल्यांनी मेसेज करा. लाईकसाठी thank you. Suresh दादा, फुलासारखे जपणारे आमचे दाजी. <laughs> शॉर्ट्स पाहिले वाटतं. प्रकाश दादा, पाऊस आहे का? नाही, पाऊस नाही आहे बिलकुल पण. आभाळ आलंय, बहुतेक पडेल. Shriram Iyer, no Marathi, only English please. Shriram भैया, आपको हिंदी नहीं आती? You can't speaking Hindi? Suraj, reels छान झाले तर लाईक पण केलं आहे, धन्यवाद.
धन्यवाद दादा. झाले का जेवण सर्वांचे? सुरेश दादा, लाईव्हला लाईक केला आहे ताई, धन्यवाद. धन्यवाद तुमचा सपोर्ट. काव्य आहे बसले. धन्यवाद तुमच्या सपोर्टसाठी. असा सपोर्ट करत राहा. असंच सपोर्ट करत राहा सर्वांनी. प्रकाश दादा, तुमच्या इथे पाऊस आहे? नमस्ते सर्वांना. प्रकाश दादा नाही ताई, ओके. इथे पण मे महिन्यासारखं ऊन पडले कडक. सुरेश दादा, ताई आमचा सपोर्ट कायम आपल्या पाठीशी आहे. लवकरच 10K हो ही शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद दादा. खूप खूप धन्यवाद तुमच्या पॉझिटिव्ह ॲप्रिसिएशनसाठी. तुमचे सर्वांचे आशीर्वाद असेल तर नक्की आपण 10K लवकरच हे करू, कंप्लीट करू. धन्यवाद तुमच्या सपोर्टसाठी.
संध्याकाळी पडेल पाऊस असे वाटत आहे. हो, इथे पण तसंच वातावरण आहे. संध्याकाळचा हमखास पाऊस होणार. काय पॅक करताय हो? झाले? युसुफ खान, हॅलो, कसे आहेस ताई? मस्त. तुम्ही कसे आहात दादा? तुम्ही कसे आहात? प्रकाश दादा, संध्याकाळी पडेल पाऊस असे वाटत आहे. युसुफ दादा मस्त. अरे वा युसुफ दादा, जेवण झालं का तुमचं? हो. प्रकाश दादा, ताई कुठून बोलताय? मी पुण्यातून बोलते. दरवाजा वाचला का? मी पुण्यातून बोलते. ओके. तुम्ही कुठून बोलता दादा? दरवाजा वाजला. दीदी आली.
जेवणार आहे मी. जेवणार आहे आता. काय करू? कुठं चाललं?
काव्याच्या मैत्रिणी खेळायला बोलवायला. मुंबई. हो हो हो. तुम्ही आधी जॉईन केलेलं आहे लाईव्हला. झालं का जेवण दादा? संतोष सोनवणे, हाय. हाय दादा. प्रकाश दादा, होय ताई. हो, आठवलं मला. संतोष दादा नमस्ते, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये.
ही बोलवते की पण आता आता काय कर, तू थोडं जेव भाकरी आणि भात आणि मग खेळायला.
मग आता काय कर, दीदी येईपर्यंत जा खेळायला, दीदी आल्यावर ये परत. राजू दादा हाय हाय, नमस्ते दादा. Like thank you.
रामकृष्ण हरी माऊली, नमस्कार. नमस्कार दादा.
ते गुरुवारी घेऊन जायचंय.
हम्म. राजू दादा, जेवण झालं का ताई? यात्रेला या. रामकृष्ण हरी. कोणती यात्रा? तुमच्या गावची यात्रा आहे का?
चल. पप्पा, आता दीदी आहे ना, मी म्हणते आता तू पटपट पटपट जेव आणि मग खेळायला जा.
दीदी येईल आता 5 मिनिटात.
आता खेळायला जा आणि दीदी आल्यावर जेवायला या.
दीदी
पण दीदी कधी येणार?
आता थोडा दहा अर्ध्या तासात येईल.
ये.
अर्ध्या तासात नाही येईल ती आता. बाय. सतीश दादा हाय. हाय दादा, नमस्ते.
मग तू लगेच चालली?
कसला आवाज येतोय? सतीश दादा, कसे आहेस ताई? मी मस्त, तुम्ही कसे आहात? जेवण झाले का? हो. मस्त. आप तर कोणतं गाव तुमचं? रत्नागिरी, रत्नागिरी खेड. रामकृष्ण हाय. हाय दादा. Ramakrishna, good afternoon. Good afternoon.
कुठे जाते खेळायला?
Good afternoon madam, good afternoon. After Ramakrishna madam, तुम्ही खूप छान व्हिडिओ बनवता. Thank you. Satish दादा, पुण्याला येता का कधी? पुण्यालाच राहते मी. आता दादा, काय जॉब करता तुम्ही? मी हाऊसवाईफ आहे.
ऑल रामकृष्णा ऑल व्हिडिओ खूप सुंदर आहेत. हो madam, thank you, thank you so much. Madam, जेवण झाले का तुमचे? हो. आप तर आवाज कशाचा येतोय? काही नाही, कामं चाललेत. Suhat, may I come in? Welcome. Suhad, welcome दादा. स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. धन्यवाद. <laughs> सुहद, कशा आहात? मस्त. तुम्ही कसे आहात? बाकी सर्व कसे? बाकी सर्व पण मस्त आहेत. ओके.
प्रकाश दादा, ताई मुलं किती तुम्हाला? मला दोन मुली आहेत. सो दादा, take care, bye. Okay, take care, bye. Prathamesh, hi. Prathamesh दादा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. दिव्यानी ताई, हाय ताई. नमस्कार ताई, दिव्यानी ताई. दिव्यानी ताई, झाले का जेवण? हो.
मम्मी, दरवाजा वाजला बघ.
नाही वाजलं दरवाजा. तुमचं झालं का जेवण? दिव्यानी ताई, हो झाले. संजय दादा, हाय हाय. सुनील दादा, कुठे हरवला होता एवढे दिवस? <laughs> कुठे नाही, इथेच आहे. संजय दादा, गुड आफ्टरनून. दिव्यानी ताई, काय चाललंय ताई? काय नाही, रेग्युलर रुटीन. स्कूल्स चालू झाल्या मुलींच्या, आता रेग्युलर रुटीन चालू.
आली दीदी.
नाही, दिदी नाही आली.
मम्मी, खरंच बँड वाजली.